अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी. बी. महाजन. गोमाता आणि माई, भाग नववा. 14 फेब्रुवारी 2012 रोजी शिरूर चौफुलीचा कार्यक्रम आटोपून आम्ही रात्री 12 वाजता चाळीसगावी पोहोचलो. तेथे हॉटेल ब्रिजमध्ये मुक्काम होता. 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता चाळीसगावातील कवी आणि ज्येष्ठ पत्रकार श्री जिजाबराव वाघ माईंची भेट घेण्यासाठी आले. काव्यक्षेत्रातील त्यांची कामगिरी, लेखन, पत्रकारितेचा अनुभव यावर प्रदीर्घ चर्चा झाली. त्यांचा काव्यसंग्रह ते माईच्या कार्याला समर्पित करणार असल्याचं समर्पणपत्र त्यांनी माईंना दाखवलं. चर्चेच्या ओघातच जिजाबरावांनी लोकमतमधून प्रसिद्ध झालेले एक वृत्त माईंपुढे ठेवलं. माईनं ते वृत्त वाचलं आणि तिला गहिवरून आलं. त्या वृत्ताचं शीर्षकच वाचकांच्या मनाला पिळवटून टाकणारं होतं. विवाहासाठी विकली गाय, ढसाढसा रडली माय, असं ते शीर्षक होतं. चाळीसगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील ती सत्यघटना. 18 विश्वे दारिद्र्य असलेलं एक कुटुंब. त्या कुटुंबातील मुलीचं लग्न ठरलं. विवाहासाठी जवळ पैसा अडका नाही. कुटुंबातील सगळेच आर्थिक विवंचनेत होते. अशा बिकट परिस्थितीत विचार करताना दाराशी बांधलेली गाय कुटुंबकर्त्याला दिसली. ही गाय विकली तर पैसा उभा करता येईल असा विचार त्याच्या मनामध्ये आला. हा विचार प्रबळ झाला आणि ती गाय त्यानं गुरांच्या बाजारात विकून टाकली. त्या नववधूची आई मात्र या घटनेनं व्याकुळ झाली होती. गाय विकण्याला तिचा विरोध होता, पण घरामध्ये पैसा येण्यासाठी दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. बाजारात गाय विकताना ती आई ढसाढसा रडली, कारण पोटच्या मुलीसारखं त्या मातेनं गाईला जतन केलं होतं. गाईनं तिच्या दुधावर हे कुटुंब सांभाळलं होतं. पण आज ती गाय बाजारात विक्रीसाठी उभी होती आणि माय घरात रडत होती. जिजाबरावांनी या प्रसंगातील काही हृदयद्रावक बाबी माईंना सांगितल्या. त्या ऐकून माई कासावीस झाली. तिचेही डोळे पाणावले. जिजाबराव, आयुष्य जगणं किती कठीण आहे रे बाबा. त्या मातेनं पोटच्या अपत्यासारखं गाईवर प्रेम केलं असेल, तिला वाढवलं असेल आणि आज तिला तिच्याच मुलीच्या विवाहासाठी ती गाय विकावी लागली. कसलं रे असं जिणं. माझ्यासाठी एक काम कर जिजाबराव, ह्या खेड्यातील त्या कुटुंबाचा शोध घे, त्या गाईच्या मातेला भेट. मी तुला एक पातळ खण आणि शाल देते, तेवढं त्या मातेकडे जाऊन पोहोचतं कर. मला पुढचा प्रवास नसता तर मीच त्या मातेला समक्ष भेटायला गेले असते. गोमातेवर असं भरभरून प्रेम करणारी ती माता खरोखरच धन्य आहे. माईनं जिजाबरावांकडे साडीचोळी सुपूर्द केली. या प्रसंगानं मलाही गहिवरून आलं. माईची केवढीही गोमातेवरची श्रद्धा नि प्रेम. या घटनेचा परामर्श घेताना मला जाणवलं की माईचं आणि गाईचं नातं आजही अतूट आहे.
कारण माईनं बाळाला जन्म दिला तो गाईच्या गोठ्यातच. बाळाच्या अंगावर कुणी पाय देऊ नये म्हणून ती गाय चार पायांच्यामध्ये माईसह जन्मलेल्या बाळाचं संरक्षण करत होती. गाईच्या हंबरण्यानेच माई बेहोशीतून जागी झाली होती आणि गाय त्या बाळाला वात्सल्यानं चाटत आहे हे दृश्य माईनं पाहिलं आणि गाईच्या मानेला कडकडून मिठी मारून ती म्हणाली होती, गाय असून माझी माय झालीस. आज तुला वचन देते, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझी माय होईन, तुझा सांभाळ करीन. गाईला दिलेलं वचन माई आजही पाळते आहे. वर्धा जिल्ह्यातील नवरगाव हेटी इथं माईची गोपिका गाय रक्षण केंद्र या नावानं गोरक्षण संस्था आहे. माईचा मानसपुत्र मनीष या गोरक्षणाची जबाबदारी सांभाळतो. थकल्या भागलेल्या, सोडून दिलेल्या 175 गायी या गोरक्षणात विसावतात. 16 नोव्हेंबर 2013 रोजी माईसोबत विदर्भ दौऱ्यावर असताना नवरगाव हेटी येथे जाण्याचा योग आला. तेव्हा गोपिका गायरक्षण केंद्र पाहिलं. माईच्या सोबत गायींच्या कळपातून हिंडताना माई गायींना प्रेमानं स्पर्श करून चिमुकल्यांना पोटाशी घ्यावं तसं वासरांना जवळ घेऊन त्यांच्या अंगावरून हात फिरवत होती. नवरगाव हेटी हे माईचं सासर. तिचं घर, गुरांचा गोठा, शेणखताच्या लढ्याची जागा ही ठिकाणं मला दाखवून माईनं गतकाळातील सोसलेल्या सासूरवासाची वेदनादायी कहाणी सांगितली. याच गावातून माईला सासरच्या लोकांनी बाहेर घालवलं होतं. माईच्या आयुष्याचा खडतर प्रवास सुरू झाला होता तो येथूनच. नवरगाव हेटी ते अमेरिका हा माईचा प्रवास खूप खडतर आणि अंगावर शहारे आणणारा आहे. समाजसेवा आणि सेवाव्रत पार पाडताना माईनं पुन्हा याच गावात आपलं दमदार पाऊल टाकलं आणि आपलं मनोवांछित
मनोवांछित
गोरक्षणाच्या निमित्तानं पूर्ण केलं. गोरक्षणातील गायीच्या दुधादह्याचाही आस्वाद आम्ही घेतला. दीपकदादा, श्याम, विनय, मनीष हे माईचे मानसपुत्र गोरक्षण भेटीच्या वेळी सोबत होते. एकीकडे गाईचं आणि माईचं नातं आणि सोबतीला माईनंच सांभाळलेली आणि मांडलेली लेकरं हा विलक्षण योगायोग होता. त्या दिवशी माईचा आनंदी चेहरा निहाळताना असं जाणवलं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. माईची वंदनीय पावलं आज या भूमीला स्पर्श करून तिमिराकडून तेजाकडे जाण्याचा मार्ग दाखवित आहेत. आजच्या या भागात एवढंच. पुन्हा भेटूयात पुढील एका नवीन भागामध्ये. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला
कसा वाटला आहे
कमेंट करून नक्की सांगा. आमचे भाग आपल्याला आवडत असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.